मातृत्व राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, आदर्श पितृत्व छत्रपती शहाजीराजे, विश्ववंदनीय छत्रपती शिवराय, काय कवे कैलास म्हणजे सत्कर्म हीच ईश्वर भक्ती आहे असं मानणारे महात्मा बसवेश्वर, या संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, गोरगरिबांचे तारणहार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे, स्त्री दासत्वाच्या भयान अंधारात ज्यांनी ज्ञानाची ज्योत पेटविली आणि ती अखंडपणे तेवत ठेवली ते क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, जगद्गुरु तुकोबाराया, संत ज्ञानेश्वर, संत जनाबाई, संत मुक्ताबाई या तमाम महामानवांच्या आणि महानायिकांच्या स्मृतीस मी आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात मानवंदना देते. आजच्या या व्याख्यानमालेसाठी आयोजित असणाऱ्या या कार्यक्रमासाठी आपण मला आपल्या प्रशालेनं या ठिकाणी आमंत्रित केला त्याबद्दल आपले सहृदय आभार व्यक्त करते. ग्रामीण प्रशाला माडज या शाळेचं नाव नेहमीच ऐकून आहे आणि अशा या आपल्या सुंदर शाळेमध्ये उपक्रमशील जी शाळा म्हणून नामांकित आहे अशा शाळेमध्ये मला या ठिकाणी विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधण्यासाठी या ठिकाणी आपण आमंत्रित केलात, ही माझ्यासाठी खूप मोठी गौरवाची बाब आहे. आणि या सुंदर कार्यक्रमासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय गायकवाड सर, यासोबतच आदरणीय साळुंके सर आणि ज्यांच्यामुळं आपल्या उमरगा तालुक्यालाच नाही तर धाराशिव जिल्ह्याचं नाव एका वेगळ्या उंचीवर ज्यांनी नेऊन ठेवलेलं आहे असे सुप्रसिद्ध कवी लेखक आदरणीय डॉक्टर बालाजी इंगळे सर, यासोबतच आजच्या कार्यक्रमाचं सुंदर सूत्रसंचालन करणाऱ्या जमादार मॅडम, यासोबतच माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि सर्व विद्यार्थी बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना बुद्धिदायक श्री गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देते आणि सर्वांना मानाचा सस्नेह जय जिजाऊ. या ठिकाणी या व्याख्यानमालेचा विषय निवडत असताना इंगळे सरांनी मला त्या विषयासंदर्भात, मॅडम तुम्हाला जे आवश्यक वाटते आजच्या घडीसाठी तो विषय तुम्ही कुठलाही या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांशी सुसंवाद कुठल्याही विषयावर साधू शकता असं म्हटल्यानंतर मग आजचा ज्वलंत विषय जो आहे आपल्या समाजासमोर तो तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे आपला मोबाईल आणि त्याच मोबाईलवर आधारित विषयाला हात घालण्यासाठी, त्या विषयावर प्रकाश टाकण्यासाठी आणि त्या विषयाचे अनुकूल प्रतिकूल परिणाम काय आपल्या जीवनामध्ये होतात या सगळ्या बाबींचा उहापोह करण्यासाठी आज या ठिकाणी मी तुमच्या समोर उभी आहे. सुरुवात करताना मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. एक सुंदर आटपाट नगर होतं. गोष्ट म्हटल्यानंतर सगळ्या मुली सरसावून अगदी बसल्या. गोष्ट म्हटलं की आपल्याला छान वाटतं, काहीतरी वेगळं ऐकायला मिळणार आहे. तर हो, अशीच एक सुंदर गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. एक आटपाट नगर होतं आणि त्या नगरामध्ये अनेक कुटुंब राहत होते. मुलं मुली होते, आई वडील होते, काका काकू, बहीण भाऊ, मामा मावशी किंवा एक समाज, संपूर्ण कुटुंब, अनेक गावं, असं सगळे गुण्या गोविंदाने त्या नगरामध्ये राहत होते. एक नगर म्हणजे फक्त एक छोटंसं गाव असतं का आपल्या माडसारखं? तर नाही, अनेक गावांचं मिळून नगर बनलेलं असतं. अनेक जिल्हे तालुके त्याच्यामध्ये येतात आणि अशा नगरामध्ये सगळं काही आनंदी आनंद सगळीकडे होता. आणि एके दिवशी काय झालं, अचानक ह्या सगळ्या परिस्थितीला जशी काही कोणाची नजर लागली आहे असं वातावरण झालं आणि कोरोना नावाच्या एका महाराक्षसानं सगळीकडं हाहाकार उडवला. या सगळ्या परिस्थितीचा अनुभव तुम्ही घेतलेला आहात. आणि मग हे आनंदी असणारं वातावरण सगळं दुःखामध्ये बदलून गेलं. चालती फिरती मुलं, दररोज शाळेला जाणारी मुलं, दररोज नोकरीला जाणारे लोक, दररोज कामावर जाणारे स्त्री पुरुष सगळे सगळे घरामध्ये बसले. चार भिंतीच्या आत सगळ्यांना कोंडून राहावं लागलं. आणि मग समाजासमोर या सगळ्या परिस्थितीला कसं तोंड द्यायचं हा फार मोठा प्रश्न निर्माण झाला. अनेकांच्या पोटापाण्याचा तर प्रश्न होताच, पण याच्यासोबतच सगळ्यात मोठा प्रश्न शासनासमोर निर्माण झाला तो म्हणजे मुलांचं शिक्षण. सगळं काही होईल, घरात बसून लोक खातील पितील जगतील, पण ही मुलं अशिक्षित राहिली तर काय करायचं? पुढची एक पिढी बर्बाद होईल. कारण तुम्ही मुलं म्हणजे राष्ट्राची एक नव्या उभारणीचे पाईक असतात, तुमच्यावरच राष्ट्राचं भवितव्य असतं. आणि मग ही पिढी जर बर्बाद झाली तर येणाऱ्या अनेक पिढ्या बर्बाद होतील. त्यासाठी मुलांचं शिक्षण चालू असणं, ते सुरळीत चालू राहणं गरजेचं आहे. म्हणून शासन वेगवेगळ्या प्रकारे त्याच्यावर उपाययोजना राबवण्याचा प्रयत्न करू लागलं आणि त्याच्यामध्ये मग त्यांना एक भारी चमत्कारिक उपाय सापडला, तो म्हणजे ऑनलाईन शिक्षण. आणि मग तुमची सुरू झाली ऑनलाईन शाळा. ज्या वेळेला लॉकडाऊन चालू असायचं त्यावेळेला तुमचे क्लास कुठे व्हायचे? मोबाईलवर व्हायचे.
आणि त्या मोबाईलवर क्लास चालू असताना ते क्लास तुम्ही कशा प्रकारे घेत होता, कशा प्रकारे तो मोबाईल तुम्ही हाताळायला शिकलात. अगोदर सुरुवातीच्या काळामध्ये तो मोबाईल तुम्ही कधीतरी पाहत असाल, कधीतरी आईकडून घेऊन दिवसातून एका दुसऱ्या वेळेस त्या मोबाईलला तुम्ही एक उत्सुकतेपोटी पाहत असाल, हाताळत असाल. पण जेव्हा हा ऑनलाईन क्लास तुमचा चालू झाला आणि कंपल्सरी प्रत्येक मुला मुलींच्या हातामध्ये मोबाईल गेला आणि तेव्हापासून तुमच्या जीवनाला एक नवा टर्निंग पॉइंट मिळाला. मग त्याच्या जशा अनेक चांगल्या बाबी आहेत तशा त्याच्या निगेटिव्ह बाजू सुद्धा आहेत. आणि ह्या ऑनलाईन क्लास चालू असताना ती काय परिस्थिती होती, मी स्वतः देखील दोन मुलांची आई आहे आणि कशा प्रकारचे ते ऑनलाईन क्लास व्हायचे, मुलं कसा गोंधळ घालायचे घरामध्ये, खरंच ते क्लास करत होते का, त्यांना कसं जबरदस्तीने बसवावं लागायचं, या सगळ्या गोष्टी अनुभवत बघत मी एक कवयित्री असल्यामुळं मला त्याच्यातूनही एक सुंदर कविता मला सुचली आणि ती कविता मी शब्दबद्ध केली. तर या ठिकाणी ती छोटीशी कविता मी तुमच्या समोर, म्हणजे ऑनलाईन शिक्षण कशा प्रकारे तुम्ही घेतलात याचं एक वर्णन करणारी कविता या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी सादर करते. तर कवितेचं नाव आहे ऑनलाईन क्लास. नको रे बाबा ऑनलाईन क्लास, नको रे बाबा ऑनलाईन क्लास, बोरिंग वाटतोय मॅथचा तास. झूमवर सारे झाले गोळा, आठवतंय तुम्हाला सगळे हे? झूमवर सारे झाले गोळा, हळूच लेफ्ट झाले 16. पालकांना त्यांच्या गेले फोन, पालकाची पाल्याची जिम्मेदारी घ्यावी कोण? असं मुलं करायला लागले तर त्यांची जिम्मेदारी कोण घ्यायची, म्हणून पालकांनी लगेच घरी फोन केले. पालकांना त्यांच्या गेले फोन, पाल्याची जिम्मेदारी घ्यावी कोण? माझ्यासोबत आईचाही सुरू झाला क्लास, पोळ्या लाटता लाटता इंग्लिशचा तास. आईचीही सत्व परीक्षा असल्यासारखीच होती. मध्येच माऊचा फोन आला, मध्येच माऊचा फोन आला, हळूच आईनं कट केला. राग तर येतोय तिलाही खूप आणि बाबाकडे बघून बसते चूप. काय करणार, नाविलाज आहे. राग तर येतोय तिलाही खूप, बाबाकडे बघून बसते चूप. कोरोनानं घातलाय गोंधळ नवा, ऑनलाईन क्लासची नुसतीच हवा, नुसतीच हवा. आता पुढे बघा, पण शाळेतल्या सारखी येईना मजा, पण शाळेतल्या सारखी येईना मजा, आमच्या सोबत मॅडमलाही सजा, आमच्या सोबत मॅडमलाही सजा. फोनमधली मॅडम वाटते परकी, आपली वाटत नाही ती. फोनमधली मॅडम वाटते परकी, साऱ्यावर ठेवते नजर तिरकी.
म्यूट अनम्यूट आता लागलं कळू, म्यूट अनम्यूट आता लागलं कळू, तरीही म्हणते पोरांनो नका असं सळू, नका असं सळू. जा रे लवकर कोरोना भाऊ, नको आमचा अंत पाहू, नको आमचा अंत पाहू. या ऑनलाईन मधल्या एका विद्यार्थ्याच्या किंवा एका मुलाच्या काय भावना असतील आणि काय त्या कोरोनानं गोंधळ घातला आणि कशा स्वरूपाचे तुम्ही ऑनलाईन शिक्षण घेतलं, हे या माध्यमातून थोडंसं अल्पसं सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारची सगळी अवस्था आपली होती आणि कितपत आपण शिक्षण घेत होतो हे प्रत्येकाला तुम्हाला माहित आहे. मग काही विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे केलंही असेल, पण सगळेच तसे होते का? काही प्रत्येक अनेक प्रकारचे गुणाचे विद्यार्थी असतात. जसं काहींनी अगदी सिरियसली प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याचा प्रयत्न केला, शिकण्याचा प्रयत्न केला, नवीन हे कोरोनाचं शिक्षण, कोरोना काळातलं ऑनलाईन शिक्षण त्यांनी ऍक्सेप्ट करण्याचा प्रयत्न केला. कारण काहींना बदल लवकर स्वीकारता येतो, काहींना लवकर स्वीकारता येत नाही. आणि तसंच मग ह्या ऑनलाईन क्लासचं किंवा ह्या मोबाईलचं हळूहळू हळू तुमच्या सवयीमध्ये रूपांतर झालं. आता कुठल्याही गोष्टीची सवय लागली की कालांतरानं त्या सवयीचं रूपांतर कशामध्ये होत असतं? व्यसनामध्ये होत असतं. आपण पाहतो एखाद्या मुलाला तो कॉलेजच्या वयामध्ये गेल्यानंतर चार चौघामध्ये फिरत असताना काहीतरी पान खायची, सुपारी खायची, काहीतरी खायची त्याला हळूच सवय लागते किंवा इतरांकडून लावली जाते. मग तो पहिल्या दिवशी खातो, त्याला बरं वाटतं, दुसऱ्या दिवशी खातो, तिसऱ्या दिवशी खातो, असं करत करत त्यालाच कळत नाही की आपल्याला ही सवय कधी जडली आणि मग त्या सवयीचं रूपांतर त्याच्या व्यसनामध्ये होतं. मग व्यसन ही गोष्ट अशी आहे की ती एकदाच जडली की ती पुन्हा मरेपर्यंत अगदी निघत नाही. पण आपल्या मनानं जर ठामपणे त्याच्यापासून दूर जायचं ठरवलं तर बदल घडू शकतो, पण प्रत्येकाचंच मन तितकं खंबीर असतंय असं नाही. त्यामुळे तशाच प्रकारचा अनुभव या मोबाईलच्या बाबतीत सुद्धा मुलांमध्ये दिसून येतो. जेव्हा आम्ही आमच्या आजूबाजूला पाहतो, शाळा कॉलेजवरती पाहतो, तर त्या मोबाईलच्या विळख्यामध्ये एवढं करकचून मुलांना आवळलं गेलं आहे. जसं तुम्ही अजगर पाहिलात नॅशनल जिओग्राफी चॅनलवरती वगैरे, तुम्ही कधी ना कधी ते अजगर पाहिला असेल, तर भला मोठा अजगर एखाद्या प्राण्याला किंवा एखाद्या झाडाला, एखाद्या वस्तूला विळखा घातल्यानंतर त्या प्राण्याला नष्ट केल्याशिवाय, त्याला गिळंकृत केल्याशिवाय सोडत नाही. तो अगोदर पूर्ण विळखा घालून त्या प्राण्याचे हाडं असे मोडून टाकण्याचा प्रयत्न करतो आणि मग हळूहळू त्याला गिळंकृत करतो, गिळून टाकतो, आपल्या जबड्यामध्ये घेतो. तशाच प्रकारे मोबाईलनं तुम्हाला हे हळूहळू हळू तुमच्या पूर्ण जीवनाला, तुमच्या प्रवृत्तीला, तुमच्या मानसिकतेला एक प्रकारचा अजगरासारखा विळखा घातलेला आहे आणि त्या विळख्यातून कसं सुटायचं, कसं बाहेर पडायचं याचा एक प्रकारचं स्किल्स आज या माध्यमातून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे किंवा तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या गोष्टी आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या आई वडिलांसाठी आणि तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी अत्यंत महत्वाच्या आहेत. त्यामुळे ह्या प्रत्येक गोष्टीकडे तुम्ही अगदी लक्षपूर्वक या ठिकाणी बसून या सगळ्या गोष्टी आत्मसात करणं गरजेचं आहे. आणि मग आपण पाहतो, आता सकाळी उठल्याबरोबर प्रत्येक मुलगा असो मुलगी असो प्रामाणिकपणे सांगायचं, तुम्ही शाळेला येऊपर्यंत कोणी मोबाईलला हात लावलेला नाही असं कोणी आहे का? त्याचा सत्कार करू आपण. छान, ह्या दीदीसाठी टाळ्या वाजवा. काय नाव तुझं?
प्राची प्रेमनाथ माने.
गुड. तर प्राचीसाठी आपण टाळ्या वाजवलेल्या आहेत, कारण प्राचीनं आज सकाळी उठल्यापासून मोबाईलला हात लावलेला नाही, पण गेल्यानंतर ती हात लावल्या वाचून राहील का नाही हे आपण सांगू शकत नाही, ते प्राचीच सांगू शकेल आपल्याला, ते प्रॉमिस. तर सांगण्याचा उद्देश असा आहे की आपला प्रत्येक दिवस त्या मोबाईलला हाताळण्यामध्ये जातो, त्याचं एक प्रकारचं अट्रॅक्शन असतं.